बीडमधील सरपंच santosh Deshmukh हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंवर सातत्यानं निशाणा साधण्यात येत आहे. विरोधकांनी राज्यपालांची भेट घेत मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली होती. मात्र या प्रकरणात आता धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्याची चर्चा मागील दोन दिवसांपासून रंगली होती. तसेच धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबतचा निर्णय अजित पवारांनी राखून ठेवला असल्याचंही सूत्रांच्या माहितीकडून समोर आलं होतं. पण अजूनही धनंजय मुंडेंबाबत अजित पवार यांचं तळ्यात मळ्यात सुरू आहे. santosh Deshmukh हत्या प्रकरणानंतर बीडचे माजी पालकमंत्री आणि विद्यमान मंत्री धनंजय मुंडेंची राजकीय कोंडी झाली आहे. त्यांचे विरोधक तर आहेतच, पण मित्रपक्षाच्या आमदारांनी त्यांना चहू बाजूंनी घेरलंय. नैतिकतेच्या मुद्द्यावरून त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली जाते. विरोधकांनी इतका दबाव वाढवूनही धनंजय मुंडेंना अजित पवार अभय का देत आहेत असा प्रश्न विचारला जातोय, पण त्याची काही कारणं आहेत म्हणून धनंजय मुंडेंना अभय. एक म्हणजे धनंजय मुंडेंचा थेट सहभागाचा पुरावा नाही. दोन, dhananjay munde अजित पवारांचे निकटवर्तीय आहेत. तीन, अजित पवार सिंचन प्रकरणात अडचणीत असताना मुंडेंची साथ. चार, पहाटेच्या शपथविधीवेळी फडणवीस दादांमधला दुवा मुंडे. पाच, भुजबळांनंतर dhananjay munde राष्ट्रवादीतला ओबीसी चेहरा. सहा, ओबीसी नाराज झाल्यास पक्षापासून दुरावण्याची भीती. सात, भाजपसोबत जाण्यासाठी मुंडेंची महत्त्वाची भूमिका. आठ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत घट्ट मैत्री. dhananjay munde यांच्या या जमेच्या बाजू असल्या तरी त्यांच्या विरोधात उठलेली आरोपांची राळ त्याच्यासाठी आणि पक्षासाठीही अडचणीची ठरणारी आहे. निकटवर्तीय walmik karad याच्यावर खंडणीचे आरोप. santosh Deshmukh हत्या प्रकरणात walmik karad वर आरोप. विरोधकांसह मित्रपक्ष आणि स्वपक्षातील नेत्यांचाही रडारवर. सुरेश धस यांच्या आरोपानंतर dhananjay munde एकाकी पक्षाची बदनामी होत असल्यानं दबाव वाढला. प्रकरण नीट न हाताळल्यानं अजित पवार नाराज. परळीसह बीडमध्ये कायदा सुव्यवस्था राखण्यात आलेलं अपयश, निकटवर्तीयांच्या भोवती आवळलेला कारवाईचा फास, यामुळे dhananjay munde ही विरोधकांच्या रडारवर आलेत. त्यांना त्यांचा राजीनामा हवाय. नैतिकतेच्या मुद्द्यावरून dhananjay munde राजीनामा देतात की त्यांना तो द्यायला लावला जाऊ शकतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण अजित पवार यांना पक्षाचे प्रमुख म्हणून हा निर्णय घेणं तितकं सोपं नाही, हेही तितकंच खरं. याविषयी आपल्याला काय वाटतं? प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर ए एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.